महाराष्ट्र राज्यात गेल्या वर्षभरात सर्वात जास्त हॉट टॉपिक जर कुठला असेल तर माझी लाडकी बहीण योजना. ही योजना जितकी लोकप्रिय झाली तितकी चर्चेचाही विषय झाली, तितकी बदनामही झाली आणि तितकी गोंधळागोंधळीची सुद्धा झाली. जोपर्यंत निवडणूक होत नव्हत्या तोपर्यंत एकदम म्हणजे प्रत्येक महिलेला प्रत्येक वेळेस लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी, अर्ज करण्यासाठी मुदत वाढून दिली जात होती. इलेक्शनपर्यंत म्हणजेच फक्त महिला हा एकच घटक ग्राह्य धरून त्या महिलांना त्या योजनेमध्ये सहभागी करून घेतलं जात होतं आणि त्यांना योजनेचा लाभ देण्यात येत होता. परंतु जसं इलेक्शन झालं, रिझल्ट लागला, BJP जिंकलं, तेव्हापासून प्रत्येक मिनिटाला म्हणा किंवा प्रत्येक 10 दिवसांनी, 5 दिवसांनी लाडकी बहीण योजना याच्यावर कुणाचं तरी स्टेटमेंट येतं आहे, नवीन वाद तरी होतोय, काहीतरी चर्चा तरी रंगताना दिसत आहे. आता डिसेंबर महिन्यामध्ये जेव्हा इलेक्शन झालं आणि सगळं झालं तर डिसेंबर महिन्यामध्ये सुधीर मुनगंटीवार जे होते त्यांना विचारण्यात आलं की लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे, जसं की निवडणुकीच्या अगोदर शिंदेंनी सांगितलं होतं की 1500वरून 2100 आम्ही करणार तो हप्ता, तर ह्यावर प्रश्न विचारण्यात आला तर तेव्हा त्यांनी असं सांगितलं की पुढच्या भाऊबीजेला म्हणजेच 2025च्या भाऊबीजेला दिवाळीनंतर हा हप्ता 2100 करू असा विचार आहे. त्यानंतर जानेवारीमध्ये अजित पवारांनी जेव्हा आपलं मार्चमध्ये जे आपलं अर्थसंकल्प मांडला जातो राज्याचा, त्यावेळेस त्या अर्थसंकल्पामध्ये ह्या योजनेचा विचार करू असं स्टेटमेंट दिलं. त्याचबरोबर फडणवीसांनी सांगितलं इलेक्शन झाल्या झाल्या की माझी लाडकी बहीण योजनेसाठी जे जे फॉर्म भरलेले आहेत त्या फॉर्मची तपासणी करायची आहे, अर्जांची पडताळणी करायची आहे. तर आता मुद्दा हा की गव्हर्मेंटला इलेक्शनच्या अगोदर हे सगळं करता येत नव्हतं का? तर एक प्रकारे ह्या योजनेचं भांडवल त्यांनी स्वतः इलेक्शन जिंकण्यासाठी केले. आता झालं समजा इलेक्शन झालं, परंतु आता काय झालं आहे की असं सांगितलं की ज्या अपात्र महिला आहेत, ज्यांनी कशामध्ये बसत नाहीत त्यांचे फॉर्म रद्द करणार आहेत. आणि जे निकष आहेत ते कुठले आहेत की 2.5 लाखाच्या आत उत्पन्न पाहिजे, आधार कार्ड आणि अर्जावरचं नाव एक मॅच झालं पाहिजे आणि त्यानंतर ती महिला असली पाहिजे, एवढे जे आणि त्या महिलेकडे चारचाकी नाही पाहिजे. तर आता सध्या काय आहे की मागच्या महिन्यामध्ये होतं की इतक्या महिलांचे फॉर्म रद्द झाले, तितक्या महिलांचे फॉर्म रद्द झाले, पुण्यामधून 70,000 महिलांचे रद्द झाले, असं झालं तसं झालं. परंतु ज्यावेळेस आपण ग्राउंड रियालिटी बघितली त्यावेळेस जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो जवळजवळ सगळ्याच महिलांना तो हप्ता आला आहे. महिलांनी स्वतःहून काहींनी अर्ज त्यांचे कॅन्सल केलेले आहेत. आणि त्यानंतर दुसरा प्रश्न असा होता की सरकारनं ज्या महिला अपात्र आहेत त्यांचे पैसे मागं घेतलेले आहेत की स्वतः अदिती तटकरे ज्या महिला व बालविकास कल्याण खात्याच्या मंत्री आहेत त्यांनी सांगितलं आहे, स्टेटमेंट दिलेलं आहे की सरकारनं कुठल्याही महिलेचे पैसे माघारी घेतले नाही, फक्त ज्या महिला सरकारी नोकरीला लागलेल्या आहेत तर त्यांचे पैसे, त्यांचे जे काही पेमेंट आहे त्याच्यातून आम्ही घेणार आहोत एवढंच त्यांनी म्हटलेलं आहे. आणि जर सरकारला ते पैसे जर माघारी घ्यायचे असतील तर सरकारला एक प्रोसेस फॉलो करावी लागेल, त्यांना एक विंडो तयार करावी लागेल ज्या तर मार्फत ते जे बहिणींचे पैसे आहेत की ज्यांना स्वतःहून माघारी द्यायचे आहेत पैसे सरकारला, ते पैसे त्या विंडोमार्फत आर्थिक जे राज्याची आर्थिक तिजोरी आहे त्याच्यामध्ये जातील. तर ही खूप गुंतागुंतीची प्रोसेस आहे आणि it still processing असं त्यांनी सांगितलेलं आहे स्पष्ट शब्दामध्ये. आणि अजून सरकारनं एकाही बहिणीचा एक रुपया अजून माघारी घेतलेला नाही आणि ज्या महिला अपात्र ठरतील त्यांच्या आत्तापर्यंत आणि त्यांनी जर लाभ घेतलेला असेल तर इथून मागचे पैसे त्यांच्याकडून घेण्यात येणार नाही, शिवाय सरकारी नोकरी जर त्या महिलेला लागली असेल तरच. आता राहिला प्रश्न तिसरा की चारचाकी असेल तर आता जे आयुक्त आहेत WCDचे, तर त्यांनी असे आदेश दिलेले आहेत की प्रत्येक महिलेच्या लाभार्थी महिलेच्या घरी जायचं आणि त्यांच्या घरी चारचाकी आहे का अशी तपासणी करायची, विचारायचं आणि तो डेटावरती द्यायचा आणि त्यानुसार जर त्या महिलेच्या घरी चारचाकी असेल तर ती महिला अपात्र ठरणार आहे. त्याचबरोबर RTOकडून सुद्धा महिला लाभार्थ्यांची चौकशी केली जात आहे आणि ती यादी गव्हर्मेंटकडे दिली जात आहे आणि त्यानंतर गव्हर्मेंट आता त्या बहिणींना त्या लाभामधून बाहेर काढणार आहे. तर अशा पद्धतीनं सरकार काम करतंय, WCD आता याच्यावर हालचाल करत आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा होता की फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी येणार. तर आपण जर सरासरी बघितलं तर 20 तारखेनंतर हप्ते, 20 म्हणण्यापेक्षा 24 तारखेनंतर महिन्याच्या शेवटी हप्ता यायला चालू होतो. 3-4 दिवसांमध्ये सर्वांना हप्ते येऊन जात असतात. तर मागचा 25 जानेवारीचा हप्ता जो आहे तो 24, 25, 26 तारखेला आला होता. तसंच ह्या महिन्याच्या सुद्धा शेवटच्या 2 आठवड्यामध्ये हप्ता येण्याची शक्यता आहे. आणि शेवटचा मुद्दा की 2100 रुपये सरकार कधी करणार, तर ते अजून पेंडिंगमध्येच आहे. त्याच्यावर विचार अजितदादा पवारांनी सांगितलं की अर्थसंकल्प जेव्हा सादर करण्यात येईल राज्याचा, कारण राज्याच्या तिजोरीवर सुद्धा भार पडता कामा नाही, कारण 1500वरून 2100 म्हणजे एका बहिणीमागं 700 रुपये वाढत आहेत आणि तो भार न पडता आम्हाला 2100 रुपये द्यायचे आहे. त्याच्यामुळं जे अर्थसंकल्प आपला सादर केला जाईल त्याच्यामध्ये त्याच्यावर विचार केला जाईल, तो मुद्दा तिथे मांडला जाईल, त्याच्यावर विचार विनिमय केला जाईल आणि त्यानंतर पुढे प्रोसेस केली जाईल. म्हणजे याचा अर्थ जवळजवळ अजून 2-3 महिने तरी जो अर्थसंकल्प आहे तो मार्चमध्ये मांडला जातो, राज्याचा जो अर्थसंकल्प असतो तो मार्चमध्ये मांडला जातो. त्यामुळे त्याच्यानंतर प्रोसेस होणार, त्यानंतर सगळ्या गोष्टी होणार, पास होणार, म्हणजे जवळपास 1-2 महिने तरी आपल्याला 2100 रुपये मिळण्याची शक्यता नाही.
तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. आणखी काही नवीन अपडेट असेल ह्या योजनेविषयी तर ती नक्की तुम्हाला भेटणार. त्यासाठी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून ठेवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करा. Bye bye.